आदिवासी गौरव वर्ष 2025 निमित्त एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प राजूर यांच्या वतीने धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झालं. या शिबिरात गावातील नागरिकांना विविध शासकीय योजनांचे लाभ देण्यात आले. तसेच योजनांची माहिती देऊन नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यात आली. शिबिरात आधार कार्ड नोंदणी, PM Kisan Samman Nidhi, किसान क्रेडिट कार्ड, जात प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, PM गरीब कल्याण योजना, PM Matruvandana योजना, PM Ujjwala योजना, PM Jan Dhan योजना, आयुष्यमान भारत योजना, PM जन्म आरोग्य योजना, जनधन बँक खाते उघडणे, रेशन कार्ड, घरकुल योजना, वीज कनेक्शन, सौर पंप अशा विविध योजनांचे लाभ देण्यात आले. तसेच 2025-26 या वर्षासाठी न्यूक्लियस बजेट योजनांचे ऑनलाईन अर्ज भरण्याची सुविधा पुरविण्यात आली आहे. उमेद अभियानाअंतर्गत महिला बचत गटांना कर्ज वितरण करून महिलांच्या सक्षमीकरणाला चालना देण्यात आली. शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी आमदार डॉक्टर किरण लहामटे, प्रकल्प अधिकारी श्रीमती देवकन्या बोकडे, अकोले उपजिल्हाधिकारी विशाल यादव, तहसीलदार सिद्धार्थ मोरे, नायब तहसीलदार प्रमोद सावंत, कृषी अधिकारी पंचायत समिती विकास चौरे, डाकसेवा श्रीरामपूरचे रावसाहेब खरात, बालविकास प्रकल्प अधिकारी श्रीमती शैला गवारी, भारतीय स्टेट बँक राजूरचे सहाय्यक व्यवस्थापक अजय काळे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी मनोजकुमार पैठणकर, राजूर गावचे सरपंच पुष्पाताई निगळे, पुष्पाताई लहामटे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात बँक ऑफ महाराष्ट्राच्या 6 बचत गटांसाठी तिने 18 लाख कर्ज मंजूर करून वितरण आमदार लहामटे, प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे व शाखा अधिकारी दत्ता खेमनर यांचे उपस्थितीत चेक देण्यात आला. तसेच जात प्रमाणपत्र, उत्पन्न दाखले, रहिवासी दाखले, घरकुल आदेश आणि विविध योजनांचे लाभपत्रक मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रकल्प अधिकारी श्रीमती देवकन्या बोकडे यांनी केलंय. सूत्रसंचालन गंगाराम करवर यांनी तर आभार प्रदर्शन देवेंद्र शेंडे यांनी केले. आज दिनांक न्यूज मराठीसाठी राजूरहून विलास तुपे.
माझे नाव सुनंदा विनायक गाणे आहे. मी वारकुशी महिला ग्राम संघाचे अध्यक्ष आहे. राजूर प्रभाग संघाची अध्यक्ष आहे. आज रामराजी महोत्सवामध्ये येऊन आम्हाला खूप छान वाटलं, माहिती भेटली, सगळ्या प्रकारविषयी माहिती भेटली. आम्हाला माहिती नव्हतं कुठले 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 प्रकरण कधी असतात. उमेद अभियानामध्ये आल्यामुळे स्टॉल बिल लावतोय, त्याच्यामुळे आम्हाला खूप मोठी संधी बाजारपेठ उपलब्ध करून दिलेली उमेद अभियान. आमचे तांदूळ विक्री केली जाते सगळं. माझा नाचणी लाडूचा व्यवसाय आहे, त्याच्यामुळे उमेद अभियानाचा आम्ही आभार.
माझे नाव मीना दत्तात्रय टिकेकर. मी रणद येथे CRP म्हणून काम करते आणि आज प्रकल्प ऑफिसला जो हा कार्यक्रम राबवलेला आहे तो आमच्या उमेदच्या माध्यमातून इथं स्टॉल लावलेले.
आणि रानभाज्या महोत्सव म्हणून हा कार्यक्रमामध्ये आम्ही बरेचसे CRPनी स्टॉल लावलेले, रानातल्या भाजीपाला जमा करून त्या भाज्यांचे महत्त्व लोकांना पटवून दिलं आणि त्या भाज्यांमुळे जे
पौष्टिक आहार काय बोला ना म्हणजे.
त्या भाज्यांपासून पौष्टिक आहार आणि बरेचसे फायदे होतात. काही रानभाज्यांमधून बरेचसे पौष्टिक आहार मिळतो आणि बऱ्याचशा भाज्या म्हणजे ह्या वेळेस पावसाच्या वेळेस रानामध्ये मिळतात. त्याच्यामुळे आमच्या महिला प्रत्येक घरोघर ही भाजी म्हणजे राहते. आणि कढीपत्ता असो, आळूची भाजी, चिचुरड आणि चाईची भाजी. चाईची भाजी जी आहे ती अतिशय महत्त्वाची, म्हणजे शरीराला जे आवश्यक घटक असतात ते त्याच्यापासून मिळतात, कारण ती भाजी चिवट असते आणि त्या चिवट भाजीमुळे हाडं मजबूत होण्यास उपयोग होतो. आणि कढीपत्ता जो आहे, गावठी कढीपत्ता आणलेले, तर तो कढीपत्ता त्याची चटणी बनवतो आणि त्यापासून डायबेटीससाठी उपयोग होतो आणि शुगरचं प्रमाण पण कढीपत्त्यामुळे कमी होते.